हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याचा सतरावा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची आतुरता, उत्सुकता आणि उत्कंठा महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना लागलेली आहे. आणि अजूनही सरकार दोन महिने पेंडिंग पडूनही हा सतरावा हप्ता लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये क्रेडिट करणार आहेत का, की पुढल्या महिन्यामध्ये करणार आहेत, आता आत्ताच करणार आहेत की पुढच्या महिन्यामध्ये सोळा जानेवारी नंतर करणार आहे, आज वितरण सुरू होणार आहे का? त्याचबरोबर एकनाथजी शिंदे यांनी मोठी आनंदाची बातमी दिली आहे की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यायचे की साडेचार हजार रुपये द्यायचे, हे सगळं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तत्पूर्वी जेही उमेदवार जिंकून आले त्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि जेही उमेदवार आता हारलेले आहेत त्यांना नवीन वर्षासाठी म्हणजे येणाऱ्या पाच वर्षामध्ये तुम्ही चांगलं काम करा, महाराष्ट्रातील जनतेला समृद्ध बनवा आणि त्याच्यानंतर ते तुम्हाला निवडून देतील. पण लाडक्या बहिणींनो, आज वितरण होऊ शकतं का हा आपला महत्वाचा मुद्दा आहे आणि यामध्येच मोठी आनंदाची बातमी आली आहे. बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात महत्वाचा मुद्दा, जर आज कोणत्याही हालतीमध्ये फेसबुकला पोस्ट आली नाही की उद्या परवामध्ये किंवा नेरवामध्ये पैसे जमा होतील लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये, तर समजून घ्या पंचवीस तारखेला पुन्हा सुट्टी आहे, पंचवीस तारखेला पुन्हा सुट्टी आहे. त्यानंतर सव्वीस तारीख हा जो वीक आहे याला आपण क्रिसमस वीक म्हणतो आणि यामध्ये तुम्हाला पैसे भेटणार नाहीये. म्हणजेच काय, तुम्हाला याच आजच्या दिवशी म्हणजे बावीस तारखेला सोमवारी नोव्हेंबर महिन्याबद्दल जो जी आर आलेला होता आठ तारखेला, आठ डिसेंबरला, तो आज फेसबुकच्या माध्यमातून म्हणजे आदितीताई तटकरे यांनी यांच्या फेसबुक हँडलला सांगायला पाहिजे की उद्यापासून म्हणजे तेवीस चोवीस या तारखांमध्ये पैसे वितरण सुरू होणार आहे. जर असं झालं नाही लाडक्या बहिणींनो तर समजून घ्या आपल्याला पैसे जे आहेत तर आता भेटणं इम्पॉसिबल आहे. ते पैसे तुम्हाला कधी भेटतील, सोळा जानेवारी नंतर मग, कारण आता कोणतेही कारण नसताना अकाउंटला पैसे न येणं याचा अर्थ एकच होऊ शकतो की आचारसंहिता. पण आचारसंहितेमध्ये पैसे काहीही अडू शकत नाहीत याबद्दल निवडणूक आयोगाने ऑलरेडी सरकारला बातमी दिलेली आहे, हिरवा कंदील दिलेला आहे किंवा हिरवा झेंडा दिलेला आहे. मीच तुम्हाला काही दिवसांच्या अगोदर सांगितलं आणि as a professor of political science मी तुम्हाला हे सुद्धा सांगितलं की नवीन स्कीम लॉन्च करता येत नाही, ज्या जुन्या स्कीम आहेत त्याला मोबदला देता येतं. याच अनुषंगाने जर तुम्ही बघायला सुरुवात केली असेल तर लाडक्या बहिणींनो डिसेंबर महिन्याचा हप्ता निराधार योजनेमध्ये ज्या असतात त्यांना सुद्धा देण्यात आलेला नाही आहे. म्हणजेच मला तरी असं वाटतं की या दोन तीन दिवसांमध्ये जर काही हालचाली झाल्या नाहीत, आदितीताईंनी त्यांच्या फेसबुक हँडलला काही टाकलं नाही, तर आपल्याला आता पैसे भेटणार नाही. सगळे पैसे आपल्याला भेटतील जानेवारी सोळा नंतर, कारण जानेवारी सोळा नंतर काय लाडक्या बहिणींनो ही आचारसंहिता संपणार आहे, महानगरपालिकेची आचारसंहिता संपेल आणि नंतर आपल्याला पैसे भेटतील. पण मला सरकारला एवढंच म्हणायचं आहे, जर तुम्हाला अशा पद्धतीचं पहिलेपासून करायचं होतं तर निवडणुकीच्या पूर्वी हे पैसे लाडक्या बहिणींना का तुम्ही दिलेले नाहीत? आणि तुम्हाला कुठेतरी करप्शनसाठी पैसे हवे होते का? या निवडणुकीमध्ये पैसे वाटप सुरू झालेला होता का? या निवडणुकीमध्ये लोकांना पैसे वाटले का? याबद्दलही आम्हाला काय आता शंका निर्माण झाली आहे. कारण की जर बघताना इतकं काही दिसतं आहे, इतके काही प्रसार माध्यमांमध्ये आपण चर्चा करतोय किंवा दिसत आहे, तर कुठे ना कुठे तर हा पैसा या ठिकाणी वळवण्यात आला आहे का, याबद्दलही सरकारने लवकरात लवकर बोलावं किंवा लवकरात लवकर त्या ठिकाणी वक्तव्य करणं गरजेचं आहे. तर मी स्वतः आदिती तटकरे यांना म्हणतो की आता ई केवायसीला शेवटचे काही दिवस राहिलेले आहेत, त्या ई केवायसी बद्दल तुम्ही लाडक्या बहिणींचे जे प्रश्न आहे, कारण की तुम्ही एक स्वतः महिला आहे आणि महिलांच्या समस्या जर तुम्ही समजून घेणार नाही तर महिलांच्या समस्या कोण समजून घेणार आहे हे अगदी बघणं काय गरजेचं आहे. तर आदितीताई, तुम्ही स्वतः या ई केवायसी बाबत जे काही अडचणी महिलांच्या आलेल्या आहेत किंवा येत आहेत त्यांना दुरुस्त करा, अन्यथा ज्या बहिणी पात्र असून सर्व निकषामध्ये बसून सुद्धा त्यांना लाभ भेटणार नाही, हे तुम्ही एवढं करावं. आणि त्याचबरोबर आज कोणत्याही परिस्थितीमध्ये तुमच्या फेसबुक हँडलला टाकावं की बाबा उद्यापासनं वितरण सुरू होणार आहे आणि जर लाडक्या बहिणींनो उद्यापासून झालं तर हे तुम्हाला पंधराशेच रुपये येईल. काही युट्यूब माध्यमांमध्ये चालू आहे की तुम्हाला तीन हजार मिळेल, काही युट्यूब माध्यमांमध्ये चालू आहे की साडेचार हजार मिळेल, तर नाही लाडक्या बहिणींनो, फक्त आणि फक्त नोव्हेंबरचा जी आर प्रसिद्ध झालेला आहे. खूप लोक म्हणते तीन हजार साडेचार हजार काहीच नाही आहे, सगळ्या फेक न्यूज आहे लाडक्या बहिणींनो. फक्त आपल्याला किती मिळणार आहे, पंधराशे रुपयेच मिळणार आहे, कारण अजूनही डिसेंबरचा जी आर आलेला नाही. भलेही तिकडे निधीचा जो मंजूर झालेला आहे त्याच्यामध्ये ते वेगळी गोष्ट आहे, पण आता जी आर फक्त नोव्हेंबर महिन्याचा आहे. बघा, काल एकनाथजी शिंदे यांनी मोठे वक्तव्य केलेले आहे, तर लाडक्या बहिणींना आता वक्तव्य करून चालणार नाही दादा. आता लाडक्या बहिणींसाठी तुम्ही ते काम करा, पैसे त्यांच्या अकाउंटला पाठवा, कारण त्या पैशामधून लाडक्या बहिणी स्वतःचं पोट सांभाळतात, आपल्या मुलाबाळांची तब्येत आहे, स्कूल आहे, त्यांचं आरोग्य आहे, सगळ्या गोष्टी बघतात, तर तुम्ही ते करणं गरजेचं आहे. लागताच मोठी घोषणा शिंदे यांनी केली. ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी अशा कुटुंबामध्ये सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा केले जातात. विधानसभा निवडणुकीच्या काही महिने आधी ही योजना सुरू करण्यात आली होती. योजनेचा महायुतीला विधानसभा निवडणुकीत मोठा फायदा झाल्याचा बोललं जात आहे. दरम्यान महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आलं तर लाभार्थी महिलांच्या सन्मान निधीमध्ये एकवीसशे रुपये करू असं आश्वासनही त्यावेळी महायुतीच्या नेत्यांकडून करण्यात आलं होतं आणि एकवीसशे रुपयाबाबत अजून मोठी कोणती घोषणा केलेली नाही. तर आता होऊ शकतं का? कारण जर तुम्ही बघितलं असेल दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी महायुतीचे तब्बल दोनशे चौदा नगराध्यक्ष उमेदवार झालेले आहेत. भाजप राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरला तर शिवसेना शिंदे गट हा दुसऱ्या क्रमांकाचा गट आहे. शिंदे गटाचे सत्तावन्न उमेदवार विजयी झाले आहेत. या निकालावर प्रतिक्रिया देताना एकनाथजी शिंदे यांनी लाडक्या बहिणींचे अभिनंदन केले आणि शिवसेनेच्या आजपर्यंतच्या इतिहासात एवढा एवढे नगराध्यक्ष निवडून आले नव्हते. कार्यकर्त्यांचं लाडक्या बहिणींचं अभिनंदन. लाडकी बहीण योजना, लेड लेक लाडकी लखपती, मुख्यमंत्री उच्च शिक्षण मोफत योजना, आरोग्याबाबत अनेक योजना राबवल्या, याचा मला आनंद आणि स्वाभिमान आहे. माझी आवडती योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. अनेकांनी विरोध केला, मात्र विरोध काळात सुरू ठेवली. कोणतेही मायकालाल ही योजना बंद करू शकत नाही. लाडक्या बहिणीने एकवीसशे रुपये देणार म्हणजे देणार, ही योग्य वेळ सन्मान निधी विधीत वाढ होणार अशी घोषणा यावेळी केली आहे. अगदी बरोबर, घोषणा खूप छान आहे. तुम्ही लाडक्या बहिणींचे पंधराशे वरून एकवीसशे रुपये देताय, तर आमच्या या लाडक्या बहिणींचं म्हणणंच नाही आहे की तुम्ही आमचा हप्ता वाढवून द्या, तुम्ही आमचा निधी वाढवून द्या. या लाडक्या बहिणींचं म्हणणं आहे की आम्हाला ज्या महिन्याचा लाभ त्या महिन्यामध्ये द्या, कोणतेही निकष न लावता तो लाभ द्या. एका घरामध्ये दोन पेक्षा जास्त बहिणी असेल आणि त्यांची आर्थिक स्थिती जर कमकुवत असेल त्या बहिणींना सुद्धा सरसकट लाभ द्या, एवढीच मागणी लाडक्या बहिणींची आहे. आणि तुम्ही दादा आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्रीच आहात आणि त्याबद्दल तुम्ही निर्णय घेतला की जिंकून आल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीचे आश्वासन देता, तोच ताण आपल्या महाराष्ट्राच्या तिजोरीवर तिजोरीवर किती पडणार आहे. महाराष्ट्र पुन्हा कर्जाच्या विखळ विळोख्यात.
मध्ये अडकणार आहे, चक्रव्यूहमध्ये अडकणार आहे. तर मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही निधी वाढून नका देऊ लगेच, पण पंधराशे रुपये तरी त्यांच्या अकाउंटला, लाडक्या बहिणींच्या अकाउंटला पाठवा. कारण हा जो कर्जाचा बोजा आहे इनडायरेक्टली तुम्ही महाराष्ट्रातील जनतेकडूनच काढणार आहात, हे सुद्धा नक्की आहे, बरोबर. लाडकी बहीण योजना नगर परिषद निकाल लागताच एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणींना दिली आनंदाची बातमी. बघा, पंधराशे ऐवजी आता किती मिळणार आहे म्हणते एकवीसशे रुपये वचन दिले आणि हे एकवीसशे जे वचन दिलेले आहेत हे आता होणार नाही आहे. हे कधी होणार आहे? दोन हजार सव्वीस पासून एप्रिल महिन्यानंतर. कारण एप्रिल महिन्यामध्ये आता जर तुम्ही बघितलं असेल फेब महिन्यामध्ये दोन हजार सव्वीस मध्ये जो अर्थसंकल्प महाराष्ट्राचा मांडला जाईल त्या अर्थसंकल्पामध्ये असं सांगितलं जाईल की बाबा या लाडकी बहीण योजनेसाठी जो निधी आहे तो राखीव ठेवण्यात येतील. जर जसं आता हिवाळी अधिवेशनामध्ये थोडासा निधी कमी पडला होता म्हणून निधी मंजूर करण्यात आला, तर असंच कधी केलं जाणार आहे? फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये आणि एप्रिल नंतर तुम्हाला होऊ शकतं एकवीसशे रुपये मिळतील. पण सरकारला एवढंच म्हणायचं आहे, तुमचा रिझल्ट आला, तुमच्या बाजूने रिझल्ट आला, तुम्ही जिंकलात, तर याच अनुषंगाने या लाडक्या बहिणींना सुद्धा तुम्ही पैसे पाठवा. कारण तुम्ही जर आता पाठवले नाहीत आणि तुम्ही जिंकत आहात तर लाडक्या बहिणींच्या मनामध्ये हाच असंतोष निर्माण होईल की बाबा सरकार तर आपण मत देतो पण सरकार जिंकत नाही, मग हे जे पैसे आहेत या योजनांसाठी हे सरकार वळवत तर नाही आहे तिकडे मतदान विकत घेण्यासाठी, असाही प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनामध्ये उपस्थित झाला आहे. तर सरकारने याबद्दल लवकरात लवकर काम करून लाडक्या बहिणींना आज फेसबुक हँडलला त्यांनी स्वतः टाकावं की बाबा चला उद्यापासून पैसे वितरण सुरू होणार आहे. आणि जर असं होत नसेल ते सुद्धा स्वतः आदित्य तटकरेंनी किंवा महाराष्ट्रातील जेही मंत्रिमंडळामध्ये बसले लोक आहेत यांनी कोणीतरी वक्तव्य करावं की बाबा ही योजना सुरूच राहणार आहे, पैसेही वाढणार आहेत आणि त्यासोबतच वितरण कधी सुरू होणार आहे याबद्दलही काहीतरी वक्तव्य करणं गरजेचं आहे. अन्यथा लाडक्या बहिणींच्या मनामध्ये भयंकर संतोष निर्माण झालेला आहे की एकवीसशे रुपये तुम्ही देणार तो मुद्दा वेगळा, द्या आश्वासने द्या, सगळेच द्या, आणि ही जी महाराष्ट्रातली जनता आहे ही तुमच्यावर डिपेंडंट आहे आणि तुम्ही जर असं केलं तर खूप मोठा त्या लाडक्या बहिणींच्या जीवनावर विपरीत परिणाम होऊ शकतो, त्यांच्या मनाशी तुम्ही खेळताय, तर हे असं व्हायला नको. मग आज वितरण होऊ शकतं का लाडक्या बहिणींनो? तर याचं उत्तर आहे आज वितरण होणार नाही. आज फेसबुक हँडलला पोस्ट येईल की बाबा उद्यापासून वितरण होईल, म्हणजे उद्यापासून वितरण होऊ शकतं. आणि जर उद्या आणि परवा जर वितरण झालं नाही किंवा या तीन दिवसांमध्ये काही आलं नाही तर समजून घ्या सोळा जानेवारी नंतरच आपल्याला पैसे भेटू शकतात. तर याबद्दल ही जी अपडेट होती एकवीसशे की पंचेचाळीसशे, तर मला असं वाटत नाही सध्या आज आणि उद्या परवा या तीन दिवसांमध्ये झाला तर फक्त पंधराशेच रुपये येईल आणि नंतर जे डिसेंबरचा आहे तो जानेवारीमध्ये तुम्हाला दिला जाईल. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री राम.